तर आज सर्व पालघर जिल्ह्यातल्या दहावीच्या विद्यार्थ्यांनो, माझ्याकडून तुम्हाला पुढच्या वाटचालसाठी शुभेच्छा आणि आमच्या यूट्यूब कलाकारांकडून सुद्धा तुम्हाला पुढच्या वाटचालसाठी शुभेच्छा. तर नक्की तुम्ही जास्तीत जास्त मार्कांनी पास होणार अशी माझी अपेक्षा आहे 100%. जय आदिवासी, जय जोहार, जय महाराष्ट्र. आणि रेणुका.
जय आदिवासी, जय जोहार. आणि दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही चांगल्या मार्कांनी पास व्हा अशी इच्छा आहे माझी.
नक्कीच नक्की.
जय जोहार.
सरांच्या हातून उद्घाटन झालेलं आहे आणि आता चालू होणार आहे क्रिकेट.
नाही, पण ते बॅट पकडण्यावरूनच कळतं.
तर मित्रांनो, आज तुम्हाला सगळे पालघर जिल्ह्यातले या ठिकाणी कलाकार पाहायला भेटणार आहे आणि आमच्या सरांच्या हातून उद्घाटन.
नाणेफेक तिकडेच करू मग आपण. क्या बात है.
वा, सरांनी चौका घालवलेला आहे वाटतं. संजय दादा आहे. संजय दादा दोन शब्द बोलणार आहे. संजय दादा बोला. संजय दादा आहे, नंतर बोलू.
इकडेच.
मस्त गेला, सिक्स गेला वाटतं.
एक तीन बोलातून साहेबांनी दोन बोल.
नितेशची पहिली मॅच आहे वाटत आहे.
कौशिक इथे. हॅलो संगम.
तुम्ही इकडनं टीम तुमची
संगम जा ना पुढे जा ना.
आर्यन इलेव्हन तुमची पीके हंटर्स. हा काटा आणि हा छापा, बरोबर? कोण बोलणार? छापा. छापा.
वा वा.
सांगा काय बॅटिंग बॉलिंग काय
फिल्डिंग.
चला, ऑल the best तुम्हाला सगळ्यांना.
Thank you. अरे एक फोटो घ्या, फोटो.